शिबिर. शहीद जवान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर. ध्यास जनसेवेचा, हाच उद्देश आपल्या संस्थेचा. वीर शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून रक्तदान करा. आपण केलेल्या रक्तदानाने एखाद्याला जीवदान मिळू शकते. वीर शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून रक्तदान करा. ध्यास जनसेवेचा, हाच उद्देश आपल्या संस्थेचा. शहीद जवान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर.
वतन वतन मेरे आबाद रहे तू. वतन वतन मेरे आबाद रहे तू. वतन वतन मेरे आबाद रहे तू. मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू. मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू. वतन मेरे वतन, वतन मेरे वतन.
शहीद जवान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर. ध्यास जनसेवेचा, हाच उद्देश आपल्या संस्थेचा. वीर शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून रक्तदान करा. आपण केलेल्या रक्तदानाने एखाद्याला जीवदान मिळू शकते. वीर शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून रक्तदान करा. ध्यास जनसेवेचा, हाच उद्देश आपल्या संस्थेचा. शहीद जवान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर.
ऐ मेरी ज़मीं, अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे.
सामाजिक संस्थेच्या वतीने मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर. ध्यास जनसेवेचा, हाच उद्देश आपल्या संस्थेचा. वीर शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून रक्तदान करा. आपण केलेल्या रक्तदानाने एखाद्याला जीवदान मिळू शकते. वीर शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून रक्तदान करा. ध्यास जनसेवेचा, हाच उद्देश आपल्या संस्थेचा. शहीद जवान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर.
ऐ मेरी ज़मीं, अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे.
शहीद जवान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर. ध्यास जनसेवेचा हा उद्देश आपल्या संस्थेचा. वीर शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून रक्तदान करा. आपण केलेल्या रक्तदानाने एखाद्याला जीवदान मिळू शकते. वीर शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून रक्तदान करा. ध्यास जनसेवेचा हाच उद्देश आपल्या संस्थेचा. शहीद जवान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर.
ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आग सदा शैतान ये रहे।
शहीद जवान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर. ध्यास जनसेवेचा हाच उद्देश आपल्या संस्थेचा. वीर शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून रक्तदान करा. आपण केलेल्या श्रद्धांजली म्हणून रक्तदान करा. ध्यास जनसेवेचा हाच उद्देश आपल्या संस्थेचा. शहीद जवान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या स्मृतीप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर.
ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, पहचान मेरी ये रहे न रहे।
उद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्यातील शहीदांच्या स्मृतीप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर. ध्यास जनसेवेचा हाच उद्देश आपल्या संस्थेचा. वीर शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून रक्तदान करा. आपण केलेल्या रक्तदानाने एखाद्याला जीवदान मिळू शकते. वीर शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून रक्तदान करा. ध्यास जनसेवेचा हाच उद्देश आपल्या संस्थेचा. शहीद जवान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या स्मृतीप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर.
चालतं, मी ह्याच्यावर फोन करून पाठवतो.
एक मिनिट.
शहीद जवान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या स्मृतीप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर.
उशीर उठतेत ना काहीतरी.
ध्यास जनसेवेचा, हाच उद्देश आपल्या संस्थेचा. वीर शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून रक्तदान करा. आपण केलेल्या रक्तदानाने एखाद्याला जीवदान
रक्तदान शिबिर. जनसेवेचा हाच उद्देश आपल्या संस्थेचा. वीर शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून रक्तदान करा. आपण केलेल्या रक्तदानाने एखाद्याला जीवदान मिळू शकते. वीर शहीद जवानांना श्रद्धांजली म्हणून रक्तदान करा. ध्यास जनसेवेचा, हाच उद्देश आपल्या संस्थेचा. शहीद जवान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांच्या स्मृतीप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर.
सगळे पर्याय सगळे उपलब्ध आहेत. शुगर न घोळ केला.
शहीद जवान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने आज 26/11 निमित्त मुंबई येथे झालेल्या दहशत हल्ल्याच्या स्मृतीप्रित्यर्थ नेहरू चौक सांगोला येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. या आजच्या कार्यक्रमाला शिबिराचं उद्घाटन वीरपत्नी शीतल वाघमोडे, वीरपत्नी मंगल आदलिंगे, त्याचबरोबर आमचे निमग्न मेजर, आमचे दुसरे अरविंद केदार, त्याचबरोबर पत्रकार आम्ही मेजर उत्तमराव चौगुले, सौ संगीता चौगुले, त्याचबरोबर
मॅडम, मॅडम, थोडं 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 साईडला.
सर्व मंडळी तुम्ही मंडळी आपल्या आजच्या उद्घाटनास उपस्थित राहिल्याबद्दल संस्थेच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करून दीप प्रज्वलन वीरपत्नी राणी शीतल वाघमोडे, त्याचबरोबर सौ वीरपत्नी मंगल आदलिंगे, आपले रवींद्र मेजर, रवींद्र मराळ मेजर, निमग्न मेजर अरविंद केदार, तायप्पा माने, त्याचबरोबर
मॅडम पलीकडे सरका थोडं.
वीरपत्नी सोनाली गाडगे या सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजच्या कार्यक्रमाला रक्तदान शिबिराचं दीप प्रज्वलन होत आहे. शहीद जवान संस्थेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. हे संस्थेचे पाचवं रक्तदान शिबिर, पाचवं वर्ष असून मुंबई येथे झालेल्या 26/11च्या दहशतवादी स्मृतीप्रित्यर्थ नेहरू चौक सांगोला येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आजच्या या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवरांमध्ये वीरपत्नी शीतल वाघमोडे, वीरपत्नी मंगल आदलिंगे, वीरपत्नी सोनाली गाडगे, त्याचबरोबर निमग्न मेजर, त्याचबरोबर उत्तमजी चौगुले, सौ संगीता चौगुले, तायप्पा माने, त्याचबरोबर मेजर पाटील, त्याचबरोबर आमचे अरविंद केदार, त्याचबरोबर सर्वच मान्यवरांचं संस्थेच्या वतीने स्वागत करून आजच्या दीपप्रज्वलन कार्यक्रम झाल्यानंतर त्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आमचे मार्गदर्शक मान्यवर अरविंद केदार यांनी करावं असे त्यांना मी विनंती करतो.
पहिल्यांदा या देशाच्या मातेसाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या सर्व वीर जवानांना विनम्र असं अभिवादन करतो आणि 26/11ला जो मुंबईमध्ये भर हल्ला झाला त्यामध्ये शहीद झालेले अशोक कामटेस असतील, सावस्कर असतील, होंबाडे असतील, या सर्वांना विनम्र असं अभिवादन करून आज त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आणि या देशाला जगातली सर्वोत्तम घटना जी दिली ते संविधान, या संविधान दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि शहीद जवानांच्या प्रती विनम्र असं अभिवादन करतो. आज गेल्या अनेक वर्षापासून सांगोला शहरामध्ये वीर जवान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं शहीदांना विनम्र असं अभिवादन करत असताना अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यातीलच एक महत्वाचा भाग म्हणजे जे घटक वंचित राहतात, ज्यांनी देशासाठी बलिदान दिलं, त्यांचा अंत्यविधी झाल्यानंतर त्या कुटुंबाकडे कोणी पाहतही नाही. पण अगदी वर्षभर असेल किंवा 26/11 दिवशी या तालुक्यातील जे जे जवान या देशाच्या सीमेवरती शहीद झाले त्यांच्या कुटुंबाला आदराने या ठिकाणी बोलवणं, त्यांचा मान सन्मान करणं आणि त्याचबरोबर या देशाला जी रक्ताची आवश्यकता आहे, त्या जवानांना जी रक्ताची आवश्यकता आहे, ते या तालुक्यातील जे युवक या देशाचे रक्षण करू शकत नाही किंवा त्या सीमेपर्यंत ते पोहोचत नाही, पण आपल्या रक्ताच्या थेंबाने त्या सीमेवरती पोहोचतात आणि या देशासाठी लढणाऱ्या जवानापर्यंत या सांगोला तालुक्यातील मातीत जन्मलेले या जवानांचं रक्त अप्रत्यक्षपणे सीमेचं संरक्षण करतं आणि याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या देशप्रेमीला असतो. आणि म्हणूनच दरवर्षी 26/11ला नियमितपणे रक्तदान करणं आणि या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींना रक्तदानाची संधी उपलब्ध करून देणं आणि त्याचबरोबर या मातीतले जे आपले जवान देशाची सेवा करून आले त्या सर्वांचा मान सन्मान करणं आणि ज्यांनी देशासाठी प्राणाची आहुती दिली त्यांच्या कुटुंबाबद्दल कृतज्ञता बाळगणं, या पार्श्वभूमीवर हा दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम शहीद जवान संघटनेच्या वतीनं सर्वजण अगदी उत्साहाने करतात आणि आपल्या या देशाप्रती असणाऱ्या या जवानाप्रती असणारा आदर व्यक्त करतात. आणि आणखी पुढे जाऊन या जवानांच्या स्मरणार्थ अमर जवान ज्योत लवकरच आपण सांगोला तालुक्यातील सर्व नागरिकांसाठी वंदे मातरम चौकातील जो बगीचा आहे त्या ठिकाणी लोकार्पण करणार आहोत. आणि हे सगळं काम शहीद जवान संघटनेच्या माध्यमातून होतं. या संघटनेचा मी एक सदस्य असल्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि या देशासाठी आपण काहीतरी करू शकतो याचाही अभिमान वाटतो. अमर रहे, अमर रहे,
वीर जवान अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
वीर जवान अमर रहे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
शहीद जवान संस्थेच्या आपले टार्गेट होतं की अमरस्तंभ आपल्याला उभा करायचा होता. तर आता जवळजवळ 60% काम पूर्ण झालेलं आहे चिंचोली क्रमांक 47 मध्ये. आणि आपण संस्थेने पुढाकार घेतला होता त्यासाठी आणि आपण लोक ऑर्गनायझच करणार होतो, पण विद्यमान आमदारांनी त्यावेळेस, तत्कालीन आमदारांनी त्यावेळेस आपल्याला भरपूर निधी दिला आणि त्याचं आपलं जवळजवळ 60% काम पूर्ण झालेलं आहे आणि अजून 1-2 महिन्यामध्ये ते संपूर्ण काम पूर्ण करता येणार आहे. तर जे आपले मेजर लोक आहेत त्यांनी तिकडे पाणी करणं काय हरकत नाही, बाबा ते पाणी करा, तिथं सुचवा काय अजून काय असेल तर. तर जवळजवळ 1-2 महिन्यात ते पूर्ण काम आपलं पूर्णत्वास येणार आहे आणि आपल्या जी आपली पिढी आहे, नवीन पिढी, त्यांना आपल्याला ते सांगता येणार आहे की बाबा ते अमर स्तंभ आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला मानवंदना म्हणा किंवा आपल्या पुढची पिढीला देशप्रेम ते आपल्याला सांगता येणार आहे. ते आपल्या संस्थेचं मोठं यश आहे. त्यासाठी आपल्या सर्वांनी जी आपली माझी सैनिक कल्याणकारी संस्था असेल, आमचे मेजर लोक, बरोबर सगळीच लोक आमच्या सोबत आहेत, त्या लोकांनी पण आम्हाला प्रामाणिकपणे साथ दिल्यामुळे हे आपल्या शहीद संस्थेच्या वतीनं चिंचोली क्रमांक जे काम आहे ते काम पूर्णत्वास येत आहे. त्याचा सार्थ अभिमान आपल्या संस्थेला आहे. आजच्या या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित झाला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि शोभा वाढवून आपण उपस्थित राहिलो त्याबद्दल धन्यवाद करून हा आपला आजचा रक्तदान शिबिराचा उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. जय हिंद, जय भारत.
संस्थेच्या वतीने मुंबई येथे 26/11 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीद.